बड्डेच्या दुसऱ्या दिवशी रुही अशी मस्त ती कॅप घालून डोक्यावर मिरवत होती, ज्या आम्ही बाकी किड्ससाठी आणलेल्या होत्या. आणि त्याच दिवशी आम्ही तिच्यासाठी एक साडी घेतलेली. त्या साडीमध्ये तिचं मस्त फोटोशूट केलं.
डान्स करा.
करा माऊ डान्स.
इकडे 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 बघ, इकडे बघ.
रुहीचे छान फोटो काढण्यासाठी आमच्या सगळ्यांचे भरपूर प्रयत्न चालू होते, पण ती काही पोज द्यायला किंवा एका जागी उभं राहायला तयार नव्हती. शेवटी आम्ही तिला सायकलवर बसून तिचे काही फोटोज काढले. नंतर आम्ही सगळ्यांनी बड्डेला जे गिफ्ट्स आले होते ते अनपॅक केले.
माऊ मध्ये
सगळ्यांनी एकदम एक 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 उघडायला सुरुवात केली.
मावडिया ए मावड्या.
माऊ पहिले माझ्यावर येते तुमची माझ्यावर येते.
हे काय क्रिएटिव्ह ब्लॉग, हा छान आहे. हे घोडा.
अरे वा, घोडा.
हम्म हम्म, हम्म.
माऊ.
आ, घोडा. हम्म. ते कोणतं काय दिलं? हम्म. नाव नाही.
मधून काय
हम्म. हा, हे पूजाच. हम्म. माऊ काय घेऊन आली? हम्म. हम्म. हम्म.
बारकी डॉल
हम्म. ते कोणाचं आहे पेंग्विन?
हा.
हे कोणाचं?
किती छान आहे, वेगळं आहे.
पूजा.
स्टडी बुक, वा मावला अजून एक बुक मिळालं. ये हं, ते माझ्या मैत्रिणीने बरोबर बुक पाठवलं. हा
सगळ्यात जास्त मज्जा तर रुहीलाच येत होती, कारण एकाच वेळी एवढे सारे गिफ्ट्स, टॉईज तिला बघायला मिळत होते.
हे ते अमृताक्षी. ये ते उघड.
त्यामुळे तिला काय बघू, काय काय घेऊ, सगळीकडे काय हात लावू असं तिला झालेलं.
ये ए बॅग बॅग. हो लीनाचं. अरे बरं झालं, मला घ्यायचंच होतं हे. मी बरोबर कार्ट मध्ये टाकलेलं होतं की मला हे घ्यायचं म्हणून. हम्म. काय
फोटो काढ
हो. ऊ.
थोडं लहान होईल तिला.
आताच नाही का थोडं मोठं झालं. हे कोणी दिले? अरे हे पण मला पाहिजेच होतं. हे कोणी दिले यार? नाव का ना कोणी दिलं? कोण?
हे फोडू का? ते राहिलं.
हम्म हो सेम ड्रेस. काय करायचं ते?
हे बघ, एक
आया हे पण घ्यायचंच होतं मावला.
हे आलं.
हे सगळे तिला असे एज्युकेशनल गेम आहेत आले.
आलं लहान पोर.
ते ते काय फिल्म वाल
सुंदर आहे म्हणून तिला काही ठेवलंय.
कोण?
सगळ्या गिफ्ट्समध्ये रुहीला जर सगळ्यात जास्त कोणतं टॉय आवडलं असेल तर ते म्हणजे ही मेरीगोल्डवाली डॉल. ही अशी साऊंडवाली डॉल होती आणि फिरणारी होती, त्यामुळे ती रुहीला खूप आवडली. ती सगळ्यात जास्त याच टॉयसोबत खेळत होती.
ते तुझं
ते याच्यात बघा ना, त्या याच्यात एक ती
हो ही शिप्रावहिनींच.
आणि ही शंभूची आहे, त्या याच्यातली ही शिप्रा आहे.
हा हे कोणाचं? अच्छा
त्याच्यात ते ते याच्यात आहे.
ते ड्रेस.
असं हात पाय ना असं तिच्यासारखंच करायला लागतं. ते पाय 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 जोरात पाय कोण पाय कशा आहेत हे नाही आला.
हे ड्रेस कोणाचा आहे?
रुहीला बरेचसे क्यूटसे छान छान ड्रेसेस पण आलेले, पण बऱ्याच गिफ्ट्सवर नावच नसल्यामुळे ते कोणी दिलेत काय हे काही कळत नव्हते.
अच्छा, हा,
मला असं वाटतं किमान नाव तरी आपण टाकून द्यायलाच पाहिजे, कारण एवढ्या सगळ्या गडबडीत कळत नाही की कोणी काय दिले.
हा हा हा, डान्स करा, डान्स करा. घ्यायचं ग मागे सगळं हातात घ्या वाटायचं.
तो खालचा ड्रेस कुठे? हा असं.
असं आधी एका साईडला टाकायचं.
आणि ते मेन ट्रायसिकल, मेन गिफ्ट माऊ, ट्रायसिकल तर राहिलीच. हा, शार्वी दीदीचे गिफ्ट
चालू ती चालू का मामा? चालू करून दे. ते आवडलं काही आवडलं.
हे ते
पप्पा पप्पा काय करायचं? Cycle cycle.
आणि हे गिफ्ट रुहीच्या काका काकूंनी पाठवलेलं तिच्यासाठी खास सायकल.
त्याचा
तिथे तिथे किचन मध्ये.
ते वर हेलिकॉप्टर सारखं पंखा आहे.
पाहिजे बाई.
ते होत आहे ना ते हे हात लावल्यावर
हा? हा. हा.
ते लागत आहे, ते पंखा लागत आहे.
पंखा लागायला ना तिला.
इकडे रुहीचे दोन इंजिनियर मामा ही ट्रायसिकल असेंबल करत बसलेले.
आवडलंय.
दोन जास्त आवडले, डान्सिंग डॉल आवडला ते आवडले, डान्सिंग डॉल.
आवाज तिला म्युझिकल टॉईज आवडतात, जे असे आवाज करतात ना ते आवडतात.
असे असे आवडतात. ते हात मुद्दाम लावायचे.
लागत आहे ते.
रेडी की
सिल्वर, सिल्वर म्हणलं ना, सिल्वर.
गोल्डन कलर तोंडात
कुठे रुही? रुही ना कुठे रुही?
रुई कुठे?
हा कुठे रुही?
ते काय लाव ते पाहिजे.
काय
काय काय नाही झालं ग. ते मा तोच ग मा बेस्ट कलर झाला.
काय केलं?
मांजरा पाय दुखत नाही मा बशा.
हे वेगळेच आहे. हम्म हमटी डमटी आहे काहीतरी माऊ हे बघ.
मामा इकडे बघ, मा इकडे बघ, इकडे बघ. आता हे आलं, हे कटाळलं आता बाय. हा
काहीतरी वेगळंच आहे.
खाली खाली असं रोल कर.
खाली ठेव, खाली ठेव.
ते फिरायचं आहे गिळ टाईप.
ड्रॉइंग.
धरते बंद कर.
त्याला निघत नाही ते.
सरळच राहत.
येत नाही बेटा ते.
त्याला गोल फिरवायचं आहे.
गोल फिरवायचं का?
हा, असं आहे काय ते, हा.
हं.
त्यानंतर हे गिफ्ट पाठवलेलं रुहीच्या आत्तोनी. हे छोटंसं डॉगी होतं जे घेऊन फिरायचं. सायकलचं लगेच उद्घाटन करून रुही निघाली फिरायला. सायकलवर बसून ती मस्त पप्पांसोबत खाली फिरायला गेलेली.
हो ना, कशी असते वा वा, कशी असते?
त्यानंतर आम्ही सगळे गेलेलो इथे जवळच असलेल्या ग्रामसंस्कृती उद्यानात. तिथे खूप छान म्हणजे सगळी स- ग्रामसंस्कृतीतले कोळी, शेतकरी, वारीक, लोहार असे खूप सगळ्या व्हरायटीचे तिथे छान छान पुतळे आहेत. म्हणजे अगदी पुतळ्यांसारखे नाही, जे रिअल वाटावेत असे सगळे आहेत. सो आमच्याकडे सगळे जे गेस्ट आले होते सगळ्या रिलेटिव्सला घेऊन आम्ही तिथे गेलेलो. ॲक्च्युली थोडासा अंधार झालेला, त्यामुळे एवढं छान क्लिअर नव्हते जेवढं डे टाईमला दिसतं. पण ठीक आहे म्हटलं, मंदिरातही गेलेलो आणि त्याच्या शेजारीच हे होतं म्हणून मग आम्ही तिथे गेलेलो आणि मस्त सगळ्यांनी छान फिरलो आम्ही तिथे.
गंमत होती आधी
खूपच छान छान आहेत, म्हणजे अगदी किड्सला तर मस्ट व्हिजिट प्लेस आहे.
मंदिराला
तुम्ही नक्की इथे जवळपास असाल तर नक्की त्याला व्हिजिट द्या. ग्रामसंस्कृती उद्यान पाषाण जर तुम्ही मॅपवर सर्च केलं तर तुम्हाला सापडेल. शेजारीच ते सोमेश्वरचं मंदिर आहे महादेवाचं, त्याच्या शेजारीच हे आहे. इथे त्यांनी गावाकडचा लग्न सोहळा दाखवलाय की कसं गावाकडे लग्न असतं वगैरे.
स्पष्ट दिसत म्हणजे
आणि याची फी पण काही खूप जास्त नाही आहे,
हे नागपंचमी
पूजा करणे,
अगदी पन्नास रुपये वगैरे अशी फी आहे, त्यामुळे अफोर्डेबल पण आहे.
तिथं लिहिलेलं आहे ना नाग काय पूजा.
हळदी कुंकू अक्षरा.
म्हणजे असे लोक आता अंधारात हल्ले तर दिसून येतात, नाहीतर एखाद्या रिअल माणसाला लोक फोटो काढतात.
हम्म. हम्म.
कडक लक्ष्मी ग बाई.
हम्म.
हा, हिरवे लुगडे कडक होत नाही. पेढे लाडू तर खरंच वाटेल.
एकदम रिअल पेढे.
हॅलो लाडू पेढे, हॅलो मिठाया.
हम्म.
हम्म हम्म.
रांगोळी काढणार हो.
हम्म, रांगोळी काढायली घरासमोर.
हम्म.
हम्म. हम्म, हम्म. मेंढ्या मेंढी पहिले इकडचं झालं.
ए, मला डुक्कर वाव बघून हीच झाली.
मावशी तर कशी झाली पीक पीक.
म्हणू पिक कशी.
मला ना
हम्म.
लेकरांना असं बघण्यासारखं छान, लेकरांना खरंच लेकरांना.
हम्म.
किती रिअल पण आहे ना.
आंबा म्हणा इकडे बघ, आंबा किती आंबा आहे.
पूर्वीच्या काळी कसा वाडा असतो तसा वाडा पण त्यांनी एक उभारलाय तिथे आणि त्यात कसं काय काय असतं ते पण दाखवलंय. म्हणजे अगदी प्रॉपर गावाकडे जसं असतं, जसं एका साईडला असा सावकार बसलेला, त्याच्या शेजारी कुत्रा, त्यानंतर इकडे साईडला पाळण्यात छोटं बाळ, त्याच्यानंतर स्वयंपाक करताना, तसेच गोठा, अगदी सगळं रिअल वाटावं असं सगळं तिथे होतं.
ही तिला ओरिजिनल खरंच
हे बाई लहान बाळाला टाकतात पाळण्यात.
अगदी लांबून खरेच वाटतील अशा सगळ्या गाई म्हशी तिथे वाटत होत्या, पण हे सगळं खोटं होतं. बऱ्याचशा गोष्टी ते तिथले पुतळे आणि सगळं वाचून कळालं की काय ॲक्च्युली असतं ते, बरेच माहिती पण नव्हते. आणि रुही आम्ही तिथे फिरत असतानाच झोपी पण गेली.
<laughs> बुरुड म्हणजे काय?
टोपल्या वगैरे विणतात ना ते.
हा इकडे हे बाजार आहे.
कुंभार
हम्म.
कुंभार
हम्म.
उचल तोडायला ते वळायला ते आणून ठेवायली.
गावाकडे कसा आठवडी बाजार असतो आणि त्या आठवडी बाजारात कसे वेगवेगळे लोक असतात तेही तिथे आहे.
हे मच्छी वा-
म्हणजे एक पूर्ण ही लाईन आठवडी बाजारची होती.
हम्म.
कोळीन
त्यात अगदी भाजीपाला, फळ विक्रेता तर होतेच, पण त्याशिवाय गजरेवाले, फुटाणेवाले, गुळवाले, अगदी साडीवाले पण होते. आणि तमाशाचा पण त्यांनी छान एक उभारले होते पुतळे.
हम्म. हम्म.
बाजार.
हम्म.
कसे केले का ओरिजिनल बघ, कसे दिसायले पण. ते फिल्म फिल्म ते सिनेमा पहिला, सिनेमा पहिला सिनेमा.
हम्म. कलिंगड. सिनेमा कुठे?
ते काय ते फिल्म ते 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 हा ते सिनेमा
आणि प्रत्येक ठिकाणी त्या त्या लोकांचा किंवा
रिअलच दिसतात नाही? हम्म.
गुळाचा ठेपवाला.
ते जे जे आहे त्याविषयी खाली बोर्ड लिहिलेला असल्यामुळे आपण त्यात वाचून ते काय आहे ते आपल्याला चांगलं कळतं.
हम्म.
असं दे म्हणा.
<laughs>
<laughs>
असं सगळ्याच म्हण.
साड्या.
रामलीला पहिले असायचीच कसं इकडं म्हणजे रावण दसरा आजही असतो.
विहिरीतून पाणी काढणारे लोक. ॲक्च्युअलमध्ये तिथे खरंच विहीर होती, त्यात त्यांनी साईडला असे पुतळे उभारले होते. ग्रामसंस्कृती बघून झाल्यानंतर आम्ही तिथे शेजारीच असलेल्या बारा ज्योतिर्लिंगांना व्हिजिट केली. म्हणजे ते त्याच्या शेजारीच चिटकून आहे, पण तिथे फक्त ज्योतिर्लिंगांचेच प्रतिकृती आहेत. अगदी हुबेहूब जशा ते रिअलमध्ये आहे तशाच सेम टू सेम त्याच्या प्रतिकृती उभारल्या आहेत. म्हणजे प्रत्येक ज्योतिर्लिंग हे किती वेगवेगळं आहे हे त्या प्रतिकृती बा पाहून तुम्हाला कळू शकेल. यातल्या अगदी काहीच ज्योतिर्लिंगांना मी व्हिजिट केलेली आहे. तुम्ही किती ज्योतिर्लिंगांना व्हिजिट केलेली आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे जर प्लेस बघितलं नसेल तर नक्की व्हिजिट करा, अगदी बघण्यासारखं प्लेस आहे. आणि याला कोणतीही फी पण नाही आहे, म्हणजे हे मंदिराच्या एक्झॅक्ट वर असल्यामुळे तिथेच फ्री ऑफ कॉस्ट सगळं आहे. तुम्ही असंच आरामात ते बघू शकता. ते सगळं पाहून झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी रुहीचं वॅक्सिन होतं, म्हणून मग आम्ही वॅक्सिन घेण्यासाठी तिच्या पेडियाट्रिशियनकडे गेलेलो. तिथे रुही तिथे असलेल्या एका बाळासोबत मस्त खेळत होती. त्याला ते सायकलवर घेऊन डबल सीट फिरत होती. तिचं हिपॅटायटिस एचं वॅक्सिन होतं, जे वन इयर कंप्लीट झाल्यानंतर देतात. सो आधी तसं तिला आम्ही प्रिपेअर केलेलं, म्हणजे आधीच इन्फॉर्म केलेलं की तुला वॅक्सिन देणार आहोत, आणि मग तिथे घेऊन गेलेलो. आणि तिथे पण जोपर्यंत होतं तोपर्यंत तिला आम्ही तसं सांगितलं होतं की तुला आता वॅक्सिन देणार आहोत.
बटरफ्लाय कशी उडते?
बटरफ्लाय बटरफ्लाय कशी करते म्हणा बटरफ्लाय.
या वॅक्सिनचा तसा काही त्रास होत नाही. तुम्ही बघू शकता की वॅक्सिन देऊन आल्यानंतर पण रुही एकदम नॉर्मल खेळत होती.
चल डान्स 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 मला डान्स.
कुठे पाऊस आला तुला? तिथे.
पांड्या झोपला का? पांड्या झोपला.
सायकल आल्यापासून बाहेर फिरायला जाणं हे तिचं सायकलवरच होतं. स्ट्रोलर आम्ही ऑलरेडी ठेवून दिलं होतं आणि ती मस्त सायकलवर फिरायला रेडी.
इकडं बघ, इकडं काढला बघ इकडं.
किती नखरे करते ते बघा. अशा प्रकारे आमचं एक दोन दिवसाचा हा प्रोग्राम मस्त झाला. ruhiचे गिफ्ट्स अनपॅकिंग, त्यानंतर आमची ग्रामसंस्कृती उद्यानची व्हिजिट, त्यानंतर ruhiचं vaccination, तिचं नऊवारी साडीतलं फोटोशूट, अशा खूप साऱ्या गोष्टी आम्ही या दोन दिवसात केल्या. आणि सगळेजण असल्यामुळे खूप मज्जा, धिंगाणा, मस्ती सगळं काही चालूच होतं.
सो तुम्हाला हा.
व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.